Hello and welcome back to my channel. तर सगळ्यात आधी मी कल्पिता राणे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर म्हणजे Sakhi Diariesवर मनापासून स्वागत करते. थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज मी तुमच्यासोबत काहीतरी हॅपी अनाउन्समेंट शेअर करणार आहे. ही हॅपी अनाउन्समेंट काय आहे हे आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर आता तुमच्यापैकी बऱ्याच जण जे मला पर्सनली ओळखतात किंवा माझे व्हिडिओज नेहमी पाहतात त्यांना माहीतच असेल की माझ्याकडे एक फ्रेंच बुलडॉग फिमेल आहे जिचं नाव पेनी आहे आणि ही हॅपी अनाउन्समेंट तिच्याशी रिलेटेड आहे. हॅपी अनाउन्समेंट ही तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी गेले 4 ते 5 महिने थांबली होती आणि फायनली आज हा दिवस आलेला आहे जेव्हा मी तुमच्यासोबत ही आमची आनंदाची बातमी शेअर करणार आहे. इतक्या महिने थांबण्याचा एकच हेतू होता की ह्या हॅपी अनाउन्समेंटमध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचा या आनंदामध्ये विरजण नको होतं. तर ही आनंदाची बातमी जशी आम्हाला मिळाली तशी छान व्हावी आणि मग सगळ्यांसोबत शेअर करता यावी याकरता आम्ही 4 ते 5 महिने तुमच्यासोबत ही बातमी शेअर केली नव्हती. पण आज परफेक्ट दिवस आलेला आहे की आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आमच्या पेनीकडे नक्की हॅपी अनाउन्समेंट कुठल्या गोष्टीची आहे. तर आमची पेनी जी आहे ती आई झालेली आहे आणि आता तिची जी पिल्लं आहेत ती 2 महिन्याची झालेली आहेत. पिल्लं अगदी छान सुदृढ आहेत आणि या आई होण्याच्या प्रवासापासून आई होईपर्यंतचं सगळे व्हिडिओ माझ्याकडे रेकॉर्डेड आहे आणि तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करणार आहे. कारण मी जसं नेहमी म्हणते की निसर्गाकडनं आपल्याला नेहमी एक गोष्ट शिकायला मिळते आणि प्राणी हे निसर्गाचा एक भाग असल्यामुळे ह्यांच्याकडनं सुद्धा बऱ्याचदा आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. गरज असते ती फक्त नीट लक्षपूर्वक ह्यांच्याकडे बघायची आणि ह्यांना समजून घ्यायची. पेनीची ही संपूर्ण आई होण्यापासून आई झाल्यानंतरची जी जर्नी आहे ती तुमच्यासोबत शेअर करण्याचा एकच मेन मोटिव्ह आहे, तो म्हणजे यामधून मी जे शिकले ते सर्वांना बोध मिळावा हा एक सरळ हेतू आहे. आणि यामध्ये फक्त डॉग लव्हरच नाही तर डॉग हेटर्सना सुद्धा मेसेजेस असणार आहे, त्यामुळे तिच्या पूर्ण जर्नीचे व्हिडिओज लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे व्हिडिओज जर तुम्हाला पाहायचे असतील तर स्टे ट्यून्ड, लवकरच तुमच्यासोबत पेनीच्या प्रेग्नन्सीपासूनचे तिची आई व्हायची प्रोसेस जी होती, आई झाल्यानंतरची जर्नी काय होती, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि या संपूर्ण जर्नीमध्ये मी जर तिच्याकडनं काही शिकले असेल तर ते म्हणजे हे की आई होणं सोपं नसतं. आई एखादा प्राणी असो किंवा मग एखादी व्यक्ती, तिला भरपूर तिच्या लाईफमध्ये सॅक्रिफायसेस करावे लागतात आणि मी हे माझ्या डोळ्यासमोर बघितले आणि त्यातून बरंच काही शिकली आहे आणि हे सगळं तुम्हाला सुद्धा शिकता यावं यासाठी तिची जी ही लाईफ जर्नी आहे ती मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे.
आधी सुद्धा जेव्हा मी कॉलेजला होती तेव्हा माझ्याकडे एक बॉक्सर फिमेल होती, तिला सुद्धा 8 पिल्लं झाली होती. पण त्यावेळेला एकतर मी कॉलेजमध्ये होती आणि स्टडीज आणि यामध्ये मला भरपूर असा पेट्सला ऑब्झर्व करायचा वेळ नव्हता किंवा त्यावेळेला मला ॲनिमल कम्युनिकेशन येत नव्हतं. ॲनिमल कम्युनिकेशनमुळे मला बऱ्याचशा गोष्टी खूप सोप्या गेल्या. ॲनिमल कम्युनिकेशनमुळे मला एक्झॅक्टली कळायचं की तिला नक्की काय वाटतंय, तिला काय हवं आहे, तिला काय नको आहे, तिला काय त्रास होतो. या सगळ्या गोष्टी मला खूप इझिली मॅनेज करता आल्या आणि ॲनिमल कम्युनिकेशनमुळे मला तिला काय हवं आहे, काय नको आहे हे अगदी इझिली कळत गेलं आणि तिच्यासाठी एक प्रॉपर सुटेबल एन्व्हायरमेंट तयार करून तिला कम्फर्ट झोनमध्ये आम्हाला सगळ्या गोष्टी करता आल्या. त्यासाठी ॲनिमल कम्युनिकेशन किती महत्त्वाचं ठरलं आहे हे मी तुम्हाला या पूर्ण जर्नीमध्ये एक्सप्लेन करणारच आहे. त्यासोबत ॲनिमल कम्युनिकेशन काय असतं आणि हे कसं वर्क होतं ह्याचेसुद्धा डिटेल व्हिडिओज मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर आता सर्वांना कळलंच असेल की हॅपी अनाउन्समेंट नक्की कसली होती. तर ही हॅपी अनाउन्समेंट होती आमच्या पेनीच्या या प्रेग्नन्सी टू मॉम टू बीच्या जर्नीची आणि ह्याचे सगळे डिटेल व्हिडिओज मी थोडे थोडे करून तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलसोबत स्टे ट्यून. पर्सनली ओळखतात त्यांना तर माहितीच होतं की पेनीला पपीज झालेले आहेत आणि आज जे काही माझे सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा मी ही गोष्ट रिव्हील केलेली आहे. लवकरच त्यांची जर्नी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी stay tune with our channel. पेनीचे बाळ कसे दिसतात हा सस्पेन्स मी इतक्या लवकर ओपन नाही करणार आहे, त्यासाठी तुम्हाला आमचे येणारे व्हिडिओज नक्की पाहाव्या लागतील. आणि पेनीची बाळं कशी आहेत हे मी आत्ता तुम्हाला न दाखवता येणाऱ्या व्हिडिओजमध्येच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye.
केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा? कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
Thanks for watching my video and do subscribe to the channel.